नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि जेव्हा शेतामध्ये पाऊस पडतो आणि तो पाऊस जेव्हा शेतातील बिळांमध्ये किंवा काळ्या कचऱ्यांमध्ये पाणी घुसतो तेव्हा त्या बिळांमध्ये लपलेले किंवा काळी कचऱ्यामध्ये लपलेले जे साप वगैरे असतात ते बाहेर निघायला लागतात आणि आपण शेतीचे काम करायला शेतामध्ये जात असतो, गवतामध्ये जात असतो तेव्हा आपला अचानक सापाशी संपर्क येत असतो आणि गलतीने कदाचित तसे होऊ नये परंतु होत असते आणि नजर चुकीने आपली आपल्या हाताने त्या सापाला काहीतरी इजा होत असते आणि मग तो आपल्याला दंश करत असतो. अशा वेळेस व्यक्ती किंवा लोक हे घाबरून जाऊन मरत असतात. आता मित्रांनो, साप विषारी आणि बिनविषारी असे दोन्ही प्रकारचे साप असतात, परंतु लोक नुसत्या भीतीनेच मरून जातात. भारतामध्ये दरवर्षी छेचाळीस हजार लोक मरत आहेत. तर मित्रांनो, साप चावून मरण्याच्या संख्येमध्ये ब्राझील देशाचा हा प्रथम क्रमांक लागत आहे. तर मित्रांनो, आता यावर उपाययोजना काय केली पाहिजे किंवा समजा जर आपल्याला शेतामध्ये काम करत असताना किंवा घरी अडचणीच्या वगैरे जागेमध्ये जरी साप असेल तर त्यापासून आपण जर दंश झाला तर आपण बचाव कसा केला पाहिजे, त्याचा प्राथमिक उपचार काय आहे ते मित्रांनो आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर आपण पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आले असाल तर सबस्क्राईब करा, जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ चालू करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण आता पाहूया की विषारी साप कोणते आणि बिनविषारी साप कोणते. तर शेतकरी मित्रांनो, नाग, मन्यार, फुरसे, घोणस हे विषारी साप आहेत आणि हे जर चावले तर माणूस दोन ते अडीच तासामध्ये दगावण्याची शक्यता असते. तेवढ्या वेळामध्ये लवकरात लवकर इलाज करणे गरजेचे असते आणि जर याच्यावर इलाज नाही भेटला तर माणूस दगावू शकतो. आता बिनविषारी साप जे की आपल्याला त्यांनी दंश केला तरी पण आपल्याला काहीच फरक पडत नाही किंवा यांचा विष एकदम हळूहळू लागत असतो, तर अशा प्रकारचे हे बिनविषारी साप असतात. तर आता बिनविषारी साप कोणते ते आता आपण पुढील प्रमाणे पाहूया, जसे की अजगर, धुळनागिन, धामण, कवड्या, काळतोंड्या, कुकरी, धोंड्या, गवत्या, गजरा, तस्कर, डुकऱ्या, पिवळा कवड्या, वास्या आणि हरणतोड.
हे मित्रांनो बिनविषारी साप आहेत. हे जरी चावले समजा माणसाला तरी काही होत नाही, तरी पण आपण याच्यावरचा इलाज हा घेतलेला पाहिजे. मित्रांनो, सापाच्या मानसिकतेबद्दल म्हणून अधिक माहिती तुम्हाला सांगतो की जेव्हा साप हा लहान असते, म्हणजे जेव्हा तो बच्चा असतो तेव्हा त्याची चावण्याची क्षमता जास्त असते किंवा साप म्हातारा झालेला असतो तेव्हा पण त्याची चावण्याची क्षमता जास्त असते, कारण की त्यांना वेळेवर अन्न मिळत नाही, त्यामुळे ते खूप रागावलेले असतात. त्याचप्रमाणे जर मादी साप असेल तर तिची पण चावा घेण्याची क्षमता जास्त असते, म्हणजे ते लवकर चावत असतात. जर साप उष्णतेमध्ये असेल किंवा जास्त तापमान असेल तशा वेळी पण त्यांचा दंश करण्याची शक्यता जास्त असते. त्याचप्रमाणे जर साप हे अडचणीमध्ये असतील किंवा जर त्यांच्या डोक्यावर पाय पडला असेल किंवा त्यांच्या डोक्याला जर दुसऱ्या वस्तूने स्पर्श झालेला असेल तर ते पण चावण्याच्या शक्यतेमध्ये असतात. त्याच्या इतर भागावर जसे की शेपटी वगैरेवर पाय पडला तेव्हा शक्यता कमी असते. म्हणून आपण कोणत्याच त्याच्या अवयवाला स्पर्श करू नका आणि अनावधानाने जरी झाला तरी थोडा दूर राहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर सर्पदंश झाला किंवा जर साप चावला तर नेमका काय करावे. सर्वात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तीला सर्पदंश झाला आहे त्याने ते सांगितले पाहिजे आणि त्या सापाचं वर्णन त्याला करता आले पाहिजे, कारण की ते झाल्याच्या नंतर पुढील उपाययोजना ही दुसऱ्या व्यक्तीला करता येईल. तर समजा आता ज्या व्यक्तीला साप चावला त्याने साप चावले असे सांगितले आणि त्याचे वर्णन सांगितले तर आपण त्यावरून ओळखू शकतो की विषारी साप कोणता किंवा बिनविषारी साप कोणता, म्हणजे दंश नेमका कोणत्या सापाने केलेला आहे, त्यानुसार आपण त्याचा इलाज करू. तर मित्रांनो, जर सर्पदंश झाला आणि ती जी जखम आहे तर त्या जखमेला चोळत बसू नका, तिथे आग होत असते, कारण की ते चोळल्यामुळे त्याचा जे रक्तामध्ये मिसळण्याची शक्यता आहे ती जास्त असते. जी जखम झाली तिला रुमालीने किंवा जो आपल्या जवळ कपडा असेल, शर्ट वगैरे असेल त्याने झाकून ठेवा, कारण की त्याच्यामध्ये हे बाहेरचे जे विष वगैरे असतात ते जाऊ शकत नाही आणि त्या विषाला प्रतिरोधक मिळते. नसेल आता सेलपट्टीने झाकावा म्हणतात, परंतु आपण शेतामध्ये काम करत वगैरे असतो तर आपल्याकडे वेळेवर ते तर असणारच नाही. मग आपल्याकडे जर दोरी असेल किंवा रस्सी असेल तर आपण दंश झाल्याच्या जिथं दंश झाला आहे त्याच्या फूटभर दूर थोडा अति घट्ट नाही पण थोडा सैलसर रस्सीने बांधून घ्यावे, कारण की जर जास्त घट्ट बांधला तर तो तेवढा भाग हा निकामी पडण्याची शक्यता असते. म्हणून दोरीने त्याला बांधावे. रुग्णाला थोडा आधार द्यावा, म्हणजे त्याची मानसिक शक्ती वाढावी. डोळ्यावर झापड आलेली असते किंवा तो घाबरलेला असते तर त्याला झोपू देऊ नये आणि पाणी पण पाजू नये, कारण की मित्रांनो असे केल्यामुळे जी त्याची शरीराची हालचाल होण्याची किंवा त्याच्या शरीरामधला जो रुधिराभिसरण किंवा जी हार्टची बिमारी जी प्रोसेस झालेली असते ती लवकरात लवकर होते, म्हणजे त्याचे हृदयाचे ठोके लवकरात लवकर वाढत असतात आणि यामध्येच मग तो लवकरात लवकर विष त्याच्या शरीरामध्ये मिसळत असतो. तर मित्रांनो आपण काम करणे आहे की त्याला आधार देणे आहे, त्याला म्हणायचे की तुला काहीच झालेलं नाही, तू याच्यातून लवकरच बरा होशील, अशा प्रकारची त्याची मानसिक शक्ती वाढवायची आहे. आता मित्रांनो काय करत असतात की आपण पिक्चर सिनेमामध्ये पाहत असतो की लोक ज्या ठिकाणी दंश झाला त्या ठिकाणच्या त्या जखमेला चावा घेतात आणि तो तोंडाने त्याचा विष ओढत असतात. तर मित्रांनो ही मूर्खगिरी करू नका, कारण त्यामुळे तो विष जो आहे तो त्या दुसऱ्या व्यक्तीच्या तोंडामध्ये जातो आणि मग तो पण मरण्याची शक्यता असते. त्यामुळे ही गलती करू नका आणि लवकरात लवकर त्या रुग्णाला आपल्या जवळच्या दवाखान्यामध्ये किंवा आरोग्यवर्धिनी केंद्र आहेत किंवा उपजिल्हा रुग्णालय आहेत किंवा जिल्हा सामान्य रुग्णालय आहेत त्यांच्यामध्ये लवकरात लवकर घेऊन जा, कारण की त्यांच्यामध्ये त्या दवाखान्यांमध्ये ते विष प्रतिबंधक औषधे असतात आणि ती लवकरात लवकर मिळणे त्याला गरजेचे आहे. तर मित्रांनो जर आपण ही काळजी घेतली आणि शेतामध्ये जरा काळजीने गेले किंवा आता पावसाळ्याचे दिवस चालू असताना जे अडचणीची जागा आहे तिथं जर बरोबर आपण परिस्थिती हाताळून घेतली तर आपल्याला हा जो अपघात आहे, याला अपघातच म्हणता येईल, हा कदाचित होणार नाही.